शेवटच्या टप्प्यावर निवडणूक आलेली आहे आणि ह्या टप्प्यावर आलेली असताना मी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघापुरता मर्यादितच काम केलेलं आहे. पण मला खात्री आहे की गेले का पाच वर्ष, साडेचार वर्ष ज्या पद्धतीने मी मतदारसंघात काम केलं आहे, माझा संपर्क आहे आणि लोकांशी असलेलं माझं रिलेशन आहे, त्यामुळे यावेळी जरी माझ्यासाठी नसलं तरी जी महायुतीचे उमेदवार नारायण राणे साहेबांना तो सर्व मतदार निश्चितपणे त्यांना मदत करेल हा मला ह्या निमित्ताने विश्वास आहे. आणि जवळजवळ सर्वांशी आमचं त्या पद्धतीने कम्युनिकेशन झालेलं आहे. बऱ्यापैकी विकासाच्या कामाचे प्रश्न तर नेहमीच असतातच, पण विकासाबरोबर आज आपलं हे देशाची निवडणूक आहे. देशाची निवडणूक लढवत जात असताना त्यामध्ये अनेक गोष्टी अस्मिताच्या, देशाच्या अस्मिता, देशाची सुरक्षितता, देशाची विकासात्मक धोरण, देशामधले परदेश जगामध्ये असलेलं आपलं स्थान, आर्थिक उन्नतीमध्ये आपला असलेला जगातला नंबर, ह्या सगळ्या गोष्टी अर् खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या असतात. आणि ह्याचा विचार केला तर ज्या पद्धतीने पंतप्रधान मोदी साहेबांनी काम केले त्याचे रिझल्ट्स नक्कीच नक्की आपल्याला ह्या काही दिवसात दिसणार आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की नारायण राणे देखील प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि हा विश्वास या निमित्ताने मला आहे. आम्ही अगदी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे सावर्डा आणि परिसरामध्ये मतदान कमी होण्याची काय फारशी चिंता मला नाही.
आपल्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये
चिपळूण संगमेश्वरमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचा लीड घेऊ हा मला ह्या निमित्ताने विश्वास आहे.
किती लीड घेणार तुम्ही?
आता लीड कितीचा घेणं वगैरे हे सगळं सांगण्याचं एक वेगळा भाग असतो, कारण असं काय मतदारांना गृहीत धरून आपण चाल चालू शकत नाही. पण मला शंभर टक्के खात्री आहे की ह्या मतदारसंघात आम्ही चांगलं लीड घेऊ.
काय नेमकं होईल सर?
हे आत्तापर्यंतच्या निवडणुका अनेक झाल्या, परंतु ही निवडणुकीमध्ये एक वेगळा वेगळी निवडणूक आहे. म्हणजे लोकांचा कल कशा पद्धतीने किंवा लोक काय बोलतात, कसं बोलतात, किंवा लोकांचा तसा जेवढा आपण म्हणतो तसा म्हणजे लक असं कोण स्पष्ट सांगतोच असं नाही. त्यामुळे ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक ह्या वर्षीची आहे. यामध्ये वेगवेगळे पक्ष एकत्र असलेले फुटलेत, परत वेगवेगळ्या दिशा आहेत, ह्या सगळ्याचं एक आव्हान घेऊन ही निवडणूक आम्ही खऱ्या अर्थाने ह्या मतदारसंघात लढलेले आणि ते आव्हान आम्ही चांगल्या पद्धतीने पार करू हा विश्वास. मी नम्रतेचं कळकळीची विनंती करेन की आपण सगळ्यांनी व्यापक दृष्टिकोन, देशहित, देशहिताला प्राधान्य, देशाचं संरक्षण, देशाची आर्थिक क्रांती आणि ज्या देशाची डेव्हलपमेंट आणि एक प्रभावी नेतृत्व मोदी साहेबांसारखं असल्यामुळे आपण सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून नारायण राणे साहेबांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं एवढीच विनंती मी आजच्या माध्यमातून करेन.
ओके.